अर्थातच मॅडम, तुम्ही या ठिकाणी उभे राहणार आहात. तुम्ही स्वतः एक महिला आहात, मात्र विभागातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तुम्ही असं वेगळं कोणतं काम करणार आहात की महिलांसाठी माझं हे काम असेल म्हणून?
ॲक्च्युली आपला परेल एरिया हा पहिला पूर्ण मिल वर्कर्सचाच एरिया होता.
बरोबर.
आता हाय राईज टॉवर्स झालेत इतर, म्हणजे ते ठीक आहे, पण माझा एम आहे की या बायकांसाठी आपण काहीतरी सोर्स ऑफ इन्कम करावं, म्हणजे या बायकांना एकत्र आणावं, त्यांना काहीतरी प्रशिक्षण द्यायचे, स्मॉल स्केल बिझनेस त्यांचा स्वतःचा काही स्टार्टअप करू शकतात, बचत गट फॉर्म करून त्यांना पैशाची मदत करून म्हणजे स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात असं.
ओके. अच्छा. अच्छा, म्हणजे महिलांसाठी रोजगार निर्माण.
हां, महिलांसाठी रोजगार निर्माण.
ओके.
प्लस घरात बायका घरातल्या कामात बिझी असतात, त्यामुळे स्वतःवर लक्ष हे कधी देत नाहीत बायका, म्हणजे त्यातच स्वतःला वाहून टाकतात.
बरोबर.
तर म्हणजे महिन्यातून एकदा तरी असे कॅम्प्स ऑर्गनाईज करायचे ज्याच्यावर त्यांना अवेअरनेस, म्हणजे पर्सनल हायजीन किंवा इतर स्वतःच्या हेल्थशी रिलेटेड असं काही, म्हणजे हां, योगा किंवा त्यांच्यासाठी वेगवेगळं असं काही ऑर्गनाईज
योगा वगैरे, योगा.
अच्छा.
करायचं ज्याच्यानी त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण होईल, असं करतं.
ओके. स्वतःच्या.
हां.